baramati loksabha मतदारसंघामध्ये यंदा अटीतटीची लढत होणार आहे. भावजय आणि नणंद एकमेकींविरोधात उभ्या ठाकण्याची शक्यता आहे. त्यानिमित्तानं सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांनी प्रचाराचा धडाका लावलाय. मात्र या राजकीय लढाईमध्ये पवार कुटुंब आता एकमेकांवर थेट हल्लाबोल करायला सुरुवात करताना दिसतंय. बघूया या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
मी आता जी मतं मागते ती मेरिटवर मागते आणि मी मतं मागते, सदानंद सुळेला मतं मागायला फिरवत नाही. अहो लोकप्रतिनिधी आहे मी, कॉपी करून पास नाही होणार. नवऱ्यानी पेपर भरायचा आणि मी पास व्हायचं. अरे सुप्रिया सुले खुद करूंगी और खुद पास होंगी, खुद के मान्य.
कुटुंब आणि राजकारण वेगवेगळं आहे असं ठासून सांगणारे पवार कुटुंब पुरतं दुभंगलंय. बारामती लोकसभा मतदारसंघात यंदा अटीतटीची लढत होणार आहे. भाऊजय आणि नणंद एकमेकांविरोधात उभ्या ठाकणार हे जवळपास आता निश्चित झालंय. त्यानिमित्तानं सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी प्रचारालाही सुरुवात केली आहे. खासदार सुप्रिया सुळेंनी आपली भाऊजय सुनेत्रा पवारांना प्रथमच थेट निशाणा साधला. माझे पती सदानंद सुळे यांना मी मतं मागायला फिरवत नाही असा टोला अजितदादांसह सुनेत्रा पवारांना लगावला.
मी आता जी मतं मागते ती मेरिटवर मागते आणि मी मतं मागते, सदानंद सुळेला मतं मागायला फिरवत नाही. आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय, नवऱ्याचं काय काम इकडे? आमचं लग्न म्हणजे आती क्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही, त्याचं काय इकडे तिकडे जाय. कशाला माझ्या नवऱ्यानी तुम्हाला असं पाहिजे की माझा नवरा येऊन भाषण करेल चालेल का? पार्लमेंटमध्ये नवरा जाणार आहे का मी जाणार आहे? जाणार कोण तिथे? त्याच्यामुळे विचार करून मतदान करा. मी इलेक्शन लढायच्या आधी 2 वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघातलं गाव वाडी वस्ती फिरले होते यांच्या सगळ्यांच्या मदतीने. कारण अहो लोकप्रतिनिधी आहे मी, कॉपी करून पास नाही होणार. नवऱ्यानी पेपर भरायचा आणि मी पास व्हायचं. अरे सुप्रिया सुले खुद करूंगी और खुद पास होंगी, खुद के मान्य. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा. लोक येतील, ऐकायचं जनाचं करायचं.
लोकसभा निवडणुकीला काहीच दिवसांचा कालावधी शिल्लक राहिलाय. अजित पवार, सुनेत्रा पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघातील अनेक भागात दौरे आणि मेळावे घेत आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुनेत्रा पवार या किमान 2 लाख मतांनी निवडून येतील असा अंदाज भाजपचे माजी खासदार संजय काकडे यांनी व्यक्त केलाय.
बारामतीमध्ये साही मतदारसंघामध्ये माझं चांगलं नेटवर्क आहे आणि अजितदादांनाही माहिती आहे, पवारसाहेबांनाही माहिती आहे. त्यामुळे त्या नेटवर्कमधनं जी मी माहिती घेतली ते मी आपल्याला सांगितली की बाबा आम्ही 1.5 लाख मताधिक्याने आरामशीर आमच्या घटक पक्षाच्या उमेदवार ज्या आहेत सुनेत्राताई पवार, ह्या सुनेत्राताई वहिनी ह्या नक्कीच निवडून येतील. तर 4 विधानसभेमध्ये आम्ही लीड घेतल्यानंतर तो लीड इतका मोठा असेल की 2 मतदारसंघात टक्कर असणाऱ्या मतदारसंघात पुरंदर किंवा भोर या दोनमध्ये एवढा मोठा लीड तोडणं खूप अवघड जाईल. आणि आमचा उमेदवार जो गेले 40 वर्ष भारतीय जनता पक्ष तो मतदारसंघ जिंकण्याच्या मागं होता, तो आमचा घटक पक्ष हा ह्यावेळेस नक्कीच जिंकेल.
बारामती लोकसभा मतदारसंघात पवारांचं एक हाती वर्चस्व आहे. मात्र 2014 आणि 2019 मध्ये भाजपानं जोरदार टक्कर दिली होती. आता अजित पवारांना सोबत घेत शरद पवारांना धक्का देण्याची रणनीती भाजपानं आखली आहे. 2009 मध्ये 3,36,831 मतांनी विजयी, 2014 मध्ये 57,000 मतांनी विजयी, 2019 मध्ये 1.5 लाख मतांनी विजयी आणि 2024 मध्ये काय होणार हे पाहावं लागणार आहे.
काम करण्याच्या करता, आपला त्या विकास करण्याच्या करता, विकासाच्या करता घड्याळाला मतदान करा. ही माझी पुन्हा पुन्हा तुम्हाला आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती राहणार आहे. आणि ते आपण केलं तर पुढच्या सगळ्या कामं करण्याची जबाबदारी आम्हा लोकांची राहील.
आणि हाच उत्साह कायम ठेवाल ही अपेक्षा करते. तुमचं प्रेम कायमच आमच्या पाठीशी आहे. हा सपोर्ट आम्हाला तुम्हाला सगळ्यांनाच हा विकासाचा रथ पुढे नेण्यास मदत करेल.
कोणत्याही परिस्थितीत पवारांच्या अभेद्य गडाला छेद द्यायचाच ही भूमिका भाजपाची राहिली आहे. कारण पवारांना धूळ चारली हा मेसेज राजकीय दृष्ट्या खूप महत्त्वाचा ठरू शकतो. अर्थात पवारांच्या लेकीला पराभूत करणं वाटतं तितकं सोपं नाहीये. मात्र आता पवार घराण्यात फूट पडल्यानं भाजपचं हे लक्ष साध्य होणार का हे लवकरच स्पष्ट होईल. त्यामुळे आता बारामती लोकसभा निवडणुकीत मतदार कोणाला कौल देतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल.